अवकाळी पावसामुळे सावंतवाडी तालुक्यातील विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रकार वारंवार वाढू लागल्याने संतप्त नागरिकांनी आम्ही सावंतवाडीकर या नावाखाली आज एकत्र येत उपकार्यकारी अभियंता कुमार हिंदूराव चव्हाण यांना घेराव घालून जाब विचारला. विद्युत वितरणचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, ठेकेदार व सर्व कर्मचारी यांची एकत्रित बैठक तीस मे रोजी लावण्याचे अधीक्षक अभियंता यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, सकल मराठा समाजचे सावंतवाडी तालुका अध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश भोगटे, राजू बेग, दीपाली सावंत, संजू शिरोडकर, अभय पंडित, बाबल्या दुभाषी, दत्ता सावंत, नितीन गावडे, मनसेचे गुरुदास गवंडे, बंड्या तोरसेकर, तारक सावंत, राजू तावडे, आप्पा गावडे, सुदर्शन सावंत, दिनेश काळे, विजय देसाई, प्रशांत सामंत, राजू शिरोडकर व महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हसताय काय साहेब? तुम्हाला गांभीर्य नाही गोष्टीचं.
मी तीन वाजता आलोय.
मग उपकार नाही आमच्यावर तुम्ही करत.
नाही, उपकार करत नाही, सांगितलं तुम्हाला.
तीन वाजता आलात ते. हा?
नाही, तुम्ही जर अगोदर हे केलं असतं तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. तुम्ही केलं नाही ना या.
त्याशिवाय तुमचं वायरमन काम करत नाही. काय नियम सांगता तुम्ही गोष्टी आम्हाला? नियमाच्या गोष्टी सगळं तुमचं काढावं लागेल. ग्रामीण भागातला तुमचा कर्मचारी दोनशे रुपये घेतल्याशिवाय विद्युत कनेक्शनला हात लावत नाही. सांगू सगळं तुमचं काढू जंत्री बाहेर मी. तुमच्याकडनं सांगितलं जातं, येणार नाही, रात्र आहे, रात्र
हल्ली साहेब, हल्ली साहेब, हा हे पूर्वी करत होते, आता करत नाही.
बरोबर दहा वेळा फोन लावलाय, आता त्यांनी घेतला. हा, का तुम्ही मेंटेनन्स केलं नाही? तेहतीस केवी च्या लाईनचा मेंटेनन्स झाला, द्या मला पुरावा द्या. इन्सुलिनवर येते लाईन?
हो, केलं की आपण मागच्या दोन आठवड्यात ती.
हा हा इन्सुलिन येते, हा कुडावर येते.
हो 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 हो
हा, का झालं नाही त्यांचा मेंटेनन्स?
केलं ना मेंटेनन्स.
खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय.
नाही नाही, मेंटेनन्स केलं.
मेंटेनन्स ट्री कटिंग झालेलं नाही.
हो, केलंय आपण ते कटिंग. मागच्या मागच्या म- सोमवारी फक्त आम्हाला एक दिवस मिळतो मागच्या महिन्यामध्ये.
कधी केलंय? हो, पण कालचा सोमवारचा दिवस एक दिवस मिळाला, आज झालेलं नुकसान.
हां,
बरोबर दहा वेळा फोन लावलाय, आता त्यांनी घेतला. हा, का तुम्ही मेंटेनन्स केलं नाही? तेहतीस केवी च्या लाईनचा मेंटेनन्स झाला, द्या मला पुरावा द्या. इन्सुलिनवर येते लाईन?
हो, केलं की आपण मागच्या दोन आठवड्यात ती.
हा हा इन्सुलिन येते, हा कुडावर येते.
हो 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 हो
हा, का झालं नाही त्यांचा मेंटेनन्स?
केलं ना मेंटेनन्स.
खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय.
नाही नाही, मेंटेनन्स केलं.
मेंटेनन्स ट्री कटिंग झालेलं नाही.
हो, केलंय आपण ते कटिंग. मागच्या मागच्या म- सोमवारी फक्त आम्हाला एक दिवस मिळतो मागच्या महिन्यामध्ये.
कधी केलंय? हो, पण कालचा सोमवारचा दिवस एक दिवस मिळाला, आज झालेलं नुकसान.
हां,
ते आमदार तिथं उपस्थित असता का म्हणजे स्थानिक ही अट आहे.
हा, चला, तुम्ही तीस तारखेला करा.
स्थानिक नाही तर आम्ही करायचं आणि तो तिथे येऊन उपस्थित राहील, हे होता कामा नाही.
चालेल.
कारण त्यांनी बैठका घेणं आवश्यक होतं.
नाही, त्यांना घालूया ना घेराव.
जे
असे काय म्हणता, येऊन दे कोण असेल तो, त्याला घालूया हा घेराव.
नको नको तिथं नकोच नकोच नको, शायनिंग नको, शायनिंग नको, शायनिंग नको. आमचे विषय आम्ही मांडणार तिथं.
मग ते असं झालं तसं करूया ते नको.
हो, ऑगस्ट ऑगस्टला बैठक घेतली, बरोबर नाही?
नादुरुस्त नादुरुस्त लघुदाब वाहिनी किती आहे?
शायनिंग नको ते.
नादुरुस्त लघुदाब वाहिन्या किती आहे?
लघुदाब
त्यांनी अगोदर हा.
गेल्या ऑगस्टमध्ये बैठक घेतली.
मारावी लागते.
पण एक लक्षात ठेवा, ते झोपे गेले असतील पण आम्ही झोपणार नाही, तुम्हाला झोपू देणार नाही, लक्षात ठेवा.
मतासाठी जागरूक आहे, लोकांसाठी जागरूक नाही. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी जनतेसाठी काम करत नाही, फक्त मतासाठी काम करतात.
ते फक्त मतांसाठी ते गल्ली बोळात फिरतात, त्यांना जनतेचं काही नाही.
हा, जनते जनतेसाठी कोण नाही, जनतेला विकत घ्यायचं दोन दोन एक दिवसासाठी
तुमची आढावा दर पावसाच्या अगोदर, उन्हाळ्याच्या अगोदर तुमची जर आढावा बैठक झाली असती ना तर हा प्रसंग आला नसता.
जनतेला एक दिवसासाठी विकत घ्यायचं आणि पाच पाच वर्ष अंधारात ठेवायचं, हे जनते हे लोकप्रतिनिधी काम करतायत.
हे जे हे खेळ चालले त्याच्यामुळे तुमचं चाललंय.
त्यामुळे तुमचा तुमचा फाळायला लागलं.
ज्या ज्यावेळी ला- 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 पाऊस पडलाय तुमची लाईट येऊ शकत नाही नंतर.
सावंतवाडीत आपण बऱ्यापैकी
हो, सावंतवाडी नाही, मला संपूर्ण मतदार इथं सांगा, विधानसभा मतदारसंघातलं सांगा, सांगा मतदारसंघातलं.
हो, प्रत्येक गावात बोंब आहे साहेब.
वेंग वेंगु वेंगुर्ल्यामध्ये तीच परिस्थिती, दोडामार्गमध्ये तीच परिस्थिती, सावंतवाडीमध्ये तीच परिस्थिती. याची कारणं द्या ना.
ग्रामीण भागात तर चार चार दिवस साहेब लाईट नाहीये, चार चार दिवस कसे लोक राहणार, कसं पर्यटन होणार? चौकुळ सारख्या भागात चार दिवस गेले लाईट नाही साहेब.
हे पावसाच्या ह्याच्यामुळे
किती फोटो दाखवू मी तुम्हाला, किती फोटो दाखवू सांगा? तुम्ही काय केलं उपाययोजना ते आम्हाला सांगा. तुम्हाला वारंवार करून सुद्धा तुमचं प्रशासन झोपलेलं आहे, तुमचे अधिकारी झोपले, ते फोन कधी उचलतच नाही. तुम्ही पगार घेता ना, तुम्ही सेवा करणार जनतेचे, मग जनतेला सेवा देणार ना. आम्हाला भरम भरमसाठ तुम्ही बिलं देताय सगळे कर लावून, आणि रात्री आम्ही उघडच काय.
चार चार तास लाईट नाही, लक्षात घ्या. हा,
किती फोटो दाखवू मी तुम्हाला, किती फोटो दाखवू सांगा? तुम्ही काय केलं उपाययोजना ते आम्हाला सांगा. तुम्हाला वारंवार करून सुद्धा तुमचं प्रशासन झोपलेलं आहे, तुमचे अधिकारी झोपले, ते फोन कधी उचलतच नाही. तुम्ही पगार घेता ना, तुम्ही सेवा करणार जनतेचे, मग जनतेला सेवा देणार ना. आम्हाला भरम भरमसाठ तुम्ही बिलं देताय सगळे कर लावून, आणि रात्री आम्ही उघडच काय.
चार चार तास लाईट नाही, लक्षात घ्या. हा, च्या विधानसभेच्या तिन्ही तालुक्यामध्ये विजेचे प्रॉब्लेम प्रचंड आहेत. यापूर्वी सुद्धा एसींकडे दोनदा बैठका झाल्या. त्यानंतर स्वतः एसीना इथल्या सावंतवाडीच्या कार्यालयात बोलून इथले सरपंच आणि यांचीही बैठक त्या ठिकाणी झाली, तरी पण सुधारणा या ठिकाणी काही झालेली दिसत नाही. आणि म्हणूनच आज गेली आठ तास या सावंतवाडी परिसरात लाईट नव्हती आणि म्हणूनच या इथल्या जनतेचा फार मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला. आज हे इथं सगळी चर्चा झाल्यानंतर ए सी आणि एक्झिक्युटिव्ह या दोघांची पण चर्चा झाली. त्यांनी तीस तारीखला अकरा वाजता एका हॉलमध्ये सगळे जे ठेकेदार आहेत आणि स्वतः सगळे ए सीपासून एक्झिक्युटिव्हपासून सगळे त्यांचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन लोकांच्या समोर बैठक घेण्याचं या ठिकाणी कबूल केलं. आज एक गोष्ट या ठिकाणी कबूल करावी लागेल की ग्रामीण भागात पर्यटनाचा जो व्यवसाय आहे, ग्रामीण किंवा शहरी भागात, हा याच्यामुळे अडचणीत या ठिकाणी आलेला आहे. लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत आणि म्हणून अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कधी ज्यावेळी आमच्या तीन चार बैठका झाल्या, या बैठकांमधले त्यांच्या अडचणी कधी सांगितल्या नाहीत. आणि म्हणूनच आज शासन, केंद्र सरकार, राज्य सरकार एवढे पैसे देऊन सुद्धा आज खऱ्या अर्थाने लोकांना या ठिकाणी जो त्रास होतो त्याला जबाबदार इथले अधिकारी आहेत, इथले ए सी आहेत. आणि मुद्दाम या सगळ्यांना मी या ठिकाणी या निमित्ताने सांगतो, आपल्याला जर जमत नसेल तर इथून बदल्या करून तुम्ही यातून निघून जा, कारण हा घोळ आत्ताच या ठिकाणी वर्ष दीड वर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. एवढंच नाही तर कृषीचे जे पंप आहेत तिथं पण त्यांना लाईन बरोबर मिळत नाहीत. एक जे उपकेंद्र या ठिकाणी व्हायचं आहे निरवड्याला, ते आज जवळजवळ सहा सात वर्ष जागा बघतायत तरी यांना जागा मिळत नाहीत. हे या ठिकाणी निष्काळजीपणाने हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणूनच आज लोकांनी फार मोठ्या प्रमाणात इथं उद्रेक केलेला आहे. आज जर ते शाणे नाही झाले तर याच्या पुढे हा उद्रेक वाढला त्याची जबाबदारी इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांवर आणि ए सी जे आपले एम एस सी बी जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी राहणार आहेत. त्यांना वेगळ्या माध्यमातून पैसे जमा म्हणजे पैसे जे लागतात ते या ठिकाणी करून दिलेले आहेत, डीपीडीसीचे पैसे दिलेले आहेत. सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा की किनारपट्टीला जसं आता अंडरग्राऊंड जी आता एम एस सी बीची लाईन जाते तशाच प्रकारची शहरांमधून आणि इथे जी मोठी शहर आहेत तिथे या ठिकाणी व्हायला पाहिजे. जे वायरमन आहेत हे लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि जे आउटसोर्स यांनी केलेले आहेत ते सहा वाजता फोन बंद करून ठेवतात, लोकांना लोकांचे फोन उचलत नाहीत आणि अधिकाऱ्यांचे फोन उचलत नाही आणि म्हणून याचा ताळमेळ हा लवकर या ठिकाणी व्हायला पाहिजे. म्हणून आता प्रका आता ही या ठिकाणची बैठक या ठिकाणी होती. मी या निमित्ताने पुन्हा एकदा इथल्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही या ठिकाणी जर याची सुधारणा नाही झाली, लोकांचा जर उद्रेक झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील.